तर मिरवणुकीमध्ये डीजे वाजवण्यास पोलिसांनी मनाई केलेली आहे. डीजे वाजवणारच अशी भूमिका त्यानंतर गणेशोत्सव मंडळाने घेतली आहे. त्यामुळे डीजे वाजवण्यावरून आता वाद होण्याची शक्यता आहे. मिरवणुकीमध्ये डीजे वाजवू नये त्यासाठी पोलिसांकडून मनाई केलेली आहे. डीजे वाजवण्यावर बंदी आहे. मात्र काही गणेशोत्सव मंडळानं मिरवणुकीमध्ये डीजे वाजवणारच अशी भूमिका घेतल्यामुळे आता पोलीस आणि या मंडळांमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. तर नाशिकमधील सार्वजनिक गणेश मंडळानं ही भूमिका घेतली आहे. पदाधिकारी आणि पोलिसांची बैठक झाली. या बैठकीत मिरवणुकीसंदर्भात अनेक अडचणींवर चर्चा झाली. यावेळेस ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी डीजे वाजवू नये अशी भूमिका पोलिसांनी घेतली आहे. पोलिसांनी डीजे वाजवण्यावर मनाई केली, बंदी घातली आहे.
17 रोजी होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीसंदर्भात जी मंडळ विसर्जन मिरवणुकीत सहभागी होतात अशा मंडळाचे पदाधिकारी यांची आज बैठक पार पडली. बऱ्याच सभासदांना मंडळामध्ये मिरवणुकीमध्ये काय काय अडचणी येतात त्यांच्या संपूर्ण अडचणी अगोदर ऐकून घेण्यात आल्या. त्या संपूर्ण अडचणीवर काय काय तोडगा काढण्यात येऊ शकतो त्याच्याविषयी चर्चा झाली. त्याच्यामध्ये मंडळाची मुख्य अडचण ही आहे की मागच्या मंडळांना पुढे यायला संधी मिळत नाही. त्याविषयी सर्वांनी एकत्र डिस्कशन करून मिरवणूक लवकर काढणे म्हणजे सकाळी 11 वाजता लवकर मिरवणूक निघेल असा निर्णय घेण्यात आला.